नमस्कार. दिनांक 26/1/25 रोजी डॉक्टर अशोक कामत यांचे निधन झाले. त्यांना आदरपूर्वक श्रद्धांजली. मावळतीच्या तेजोनिधीची हुरहुर आज प्रजासत्ताक दिनी उगवतीलाच लागली. तेजोनिधी अस्तंगत होताना एक तेजस्वी मूर्ती अचेतन पाहिली. असे कसे सोडून गेलात सर, पोरके करून आम्हाला? गुरुकुलाचे पितामह तुम्ही, सांभाळावे कुणी आणि कुणाला? विद्वत्ता, सचोटी आणि स्पष्ट विचार नाही आढळत फारसे कुठे. विद्वत्ता, सचोटी आणि स्पष्ट विचार नाही आढळत फारसे कुठे. तुमच्या अजोड कर्तृत्वापुढे आहे गगनही थोटके. खाणे आणि खाऊ घालणे हे तर छंद तुमचे. खाणे आणि खाऊ घालणे हे तर छंद तुमचे. वाचन आणि जिव्हेवर तुमच्या साक्षात सरस्वती नाचे. काम करत शिकत रहा सतत सांगत राहिलात. काम करत शिकत रहा सतत सांगत राहिलात. नाही झाले आमच्याकडून तर थोडे रागावतही राहिलात. त्यातच होते आमचे भाग्य की तुम्ही शिकवत राहिलात. त्यातच होते आमचे भाग्य की तुम्ही शिकवत राहिलात. आता कोण सांगेल आम्हाला नवीन काही करायला? तुम्ही दिलेल्या मार्गावर आम्ही फक्त चालू शकलो. तुम्ही दिलेल्या मार्गावर आम्ही फक्त चालू शकलो. तुमच्या इतकं नाही जमणार, पण थोडं शिकत राहिलो. दाटून येतो कंठ तुमच्या नुसत्या स्मरणाने. दाटून येतो कंठ तुमच्या नुसत्या स्मरणाने. पाठीशी सदैव राहा नसलात जरी शरीराने. पुस्तकांच्या सहवासात आणि झाडांच्या सावलीत, पुस्तकांच्या सहवासात आणि झाडांच्या सावलीत तुम्ही नेहमी भेटत राहाल. तुम्ही नेहमी भेटत राहाल. आशीर्वाद तुमचे देत राहाल. आशीर्वाद तुमचे देत राहाल.